अखेर शरद पवारांनी शिलेदार केले जाहीर, लंकेंना मिळाली उमेदवारी. आत्ताची सर्वात मोठी बातमी. लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाने अखेरीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. एकूण 5 जणांची नावं जाहीर केली आहे. यामध्ये बारामतीमधून सुप्रिया सुळे यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे, तर शिरूरमधून पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांना उमेदवारी दिली आहे, तर अहमदनगरमधून निलेश लंके यांना उमेदवारी देण्यात आली. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून उमेदवारांची नावं जाहीर केली जात आहे. ठाकरे गटाने 16 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. त्यानंतर आता शरद पवार यांनी आपल्या 5 उमेदवारांची यादी जाहीर केली. जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन उमेदवारांची नावं जाहीर केली. बारामती मतदारसंघातून पुन्हा एकदा सुप्रिया सुळे यांना उमेदवारी दिली आहे. सुप्रिया सुळे यांना उमेदवारी मिळाल्यामुळे आता होमग्राऊंडवरच पवार घराण्यात लढत होणार आहे. अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवार यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. त्यामुळे आता ननंद भावजाईची लढत पाहण्यास मिळणार आहे. तर दुसरीकडे अहमदनगरमधून निलेश लंके यांना उमेदवारी दिली. निलेश लंकेंनी शुक्रवारी अजित पवारांची साथ सोडून शरद पवार गटात प्रवेश केला. त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे आज दुसऱ्याच दिवशी यादीमध्ये निलेश लंके यांना उमेदवारी जाहीर झाली. तर शिरूरमधून पुन्हा एकदा अमोल कोल्हे यांना उमेदवारी जाहीर केली. अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिवाजीराव आढळराव पाटील हे अजित पवार गटाकडून मैदानात उतरणार आहे. त्यामुळे इथं पुन्हा एकदा कोल्हे विरुद्ध आढळराव पाटील लढत पाहण्यास मिळणार आहे. यासह वर्ध्यातून अमर काळे आणि दिंडोरी मतदारसंघातून भास्करराव फगरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या मागण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.